Smart Ahmednagar News.
अहमदनगरमधील एमआयडीसी परिसरात खुनाचा गुन्हा दाखल. अहमदनगर अहमदनगरमध्ये आज पुन्हा एकदा खून झाला आहे. सह्याद्री चौकात संदीप उर्फ बाळू शेळके, राहणार गजानन कॉलनी, या इसमाचा अज्ञात व्यक्तीने दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना तेवीस फेब्रुवारी रोजी घडली आहे. एका कंपनीच्या बंद पडलेल्या प्लॉटमध्ये असलेल्या एका रूममध्ये हा मृतदेह सापडला आहे. या परिसरामध्ये नागरिक भयभीत झाले आहे, परंतु नेमकी ही हत्या कोणत्या कारणासाठी केली आहे हे अद्यापही स्पष्ट झालेले नाही. एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक एमआयडीसी यांनी दिली आहे. उपसंपादक Shubhada Bhingar Dive, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.